पुण्यातील मुंढवा येथील जमीन गैरव्यवहार प्रकरण राज्यात प्रचंड तापले. यातच Sheetal Tejwani यांना अटक करण्यात आली. सरकारी जमीन परस्पर विकल्याचा त्यांच्यावरती आरोप करण्यात आलाय. तेजवानी यांना अटक केल्यानंतर गुरुवारी त्यांना कोर्टामध्ये हजर करण्यात आलं. तब्बल 3 तास सुनावणी पार पडली. या सुनावणीमध्ये शीतल तेजवानींचा मुजोरपणा समोर आला. नेमकं काय घडलं पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ. तर जमीन गैरव्यवहार प्रकरणी शीतल तेजवानीला अटक केली गेली तेव्हाही तिचा मुजोरपणा पाहायला मिळाला. अटक केल्यानंतर गाडीतून खाली उतरताना पोलिसांसोबत तिची वागणूक मुजोरपणाची होती. सुरुवातीला तर ती गाडीतून उतरायला तयारच नव्हती. माध्यमांचे कॅमेरे बघताच खाली उतरायला तिने नकार दिला होता. पण पोलिसांनी तेजवानीला शॉर्टकटने घेऊन जाऊ असे आश्वासन दिलं तेव्हा तेजवानी कुठे गाडीतून खाली उतरली. यानंतर कालही जेव्हा तिला कोर्टामध्ये आणलं गेलं तेव्हा सुद्धा तिची गुर्मी तशीच दिसून आली. यानंतर शीतल तेजवानीला अटक केल्यानंतर पुण्यातील कोर्टामध्ये सुनावणी सुरू झाली. तपास अधिकाऱ्यांनी 13 पानी डिमांड कॉपी कोर्टामध्ये सादर केली. यासोबतच महसूल विभागाचा 5 पानी रिपोर्ट आणि जबाबही कोर्टामध्ये सादर करण्यात आला. सुनावणी दरम्यान तेजवानीच्या वकिलांकडून जोरदार युक्तिवाद करण्यात आला. प्रकरणातील एकही कलम तेजवानीला लागू होत नसल्याचा युक्तिवाद तिच्या वकिलांनी कोर्टामध्ये केला आणि तेजवानीच्या जामिनाचा मुद्दा मांडला. यापूर्वीच्या केसेसचे दाखले देऊन ही अटक बेकायदेशीर असल्याचा दावा तिच्या वकिलांनी मांडला. या प्रकरणात आरोप केलेल्या सरकारी अधिकाऱ्यांना सोडून तेजवानीला अटक का करण्यात आली असाही प्रश्न त्यांनी यावेळी उपस्थित केला. माझी अशील पोलिसांच्या सर्व नोटिशींना वेळेत हजर झाली आहे. ज्यावेळी शक्य नव्हतं त्यावेळी सुद्धा तपास अधिकाऱ्यांना लेखी अर्ज देऊन तसं कळवलंही होतं, मग तरीही अटक का केली असा प्रश्न तेजवानीच्या वकिलांनी उपस्थित केला. माझ्या अशिलाला अटकेचे कोणतेही लेखी कारण न देता सरळ तुम्हाला अटक केली असं तपास अधिकाऱ्यांनी तोंडी सांगितलं, जे की घटनाबाह्य असल्याचा मुद्दा आरोपीच्या वकिलांनी मांडला. तसेच ground of arrest and demand copy हे दोन्ही वेगवेगळे असल्यानं ही अटकच नियमबाह्य आहे असा दावा सुद्धा शीतल तेजवानीच्या वकिलांनी केला. महत्त्वाचं म्हणजे Sheetal Tejwani यांना मराठी समजत नाही तरी सुद्धा तिला पोलिसांनी मराठी नोटीस पाठवली असं तिच्या वकिलांनी मांडत तेजवानीच्या तिची बाजू मांडण्यासाठी पुरेसा वेळ दिला नसल्याचंही म्हटलं. त्यावरती सरकारी वकिलांनी तेजवानीच्या वकिलांचा सर्व युक्तिवाद खोडून काढला. वकिलांना सांगितलं की ही जमीन शासनाची आहे. महार वतनदार यांनी महसूल मंत्री यांच्याकडे अर्ज केला होता जो फेटाळला गेला आणि त्याला कोर्टातही फेटाळला गेला आहे. त्यामुळे शीतल तेजवानीला ही जमीन विकण्याचा कोणताही अधिकार नव्हता. 1200 कोटींची जमीन आहे मात्र 300 कोटींची असल्याचं भासवलं, त्यामुळे तेजवानीनं फसवणूक केल्याचं दिसून येतंय असा मुद्दा सरकारी वकिलांनी नमूद केला. यावेळी तपास अधिकाऱ्यांनी ही बाजू मांडली. आरोपी शीतल तेजवानीनं सरकारी 40 एकर जमीन परस्पर विकली आहे, त्यामुळे अधिकचा तपास करायचा आहे, त्याकरता तेजवानीला अटक केल्याचं तपास अधिकाऱ्यांनी सांगितलं. पण Sheetal Tejwani तपासामध्ये सहकार्य करत नाही असा युक्तिवाद सरकारी वकिलांनी केला. पोलिसांच्या चौकशी दरम्यान Sheetal Tejwani याच शासकीय जमीन घोटाळ्याच्या मास्टरमाइंड असल्याचं तपासामध्ये समोर आल्यानेच आम्ही तिला अटक केली असं यावेळी तपास अधिकाऱ्यांनी सांगितलं.
मुंढवा इथं शासकीय जमीन आहे, ती बॉटॅनिकल सर्वेला लीजवर दिली होती. ती जागा वतनदारांना रिग्रँट झाल्याचा कोणताही आदेश नव्हता, तरीही आरोपीने त्यांची कुलमतख्यावर पत्र घेऊन ती जागा परस्पर विक्री केली आहे, हा प्रमुख आरोप आहे. त्यामुळे तिच्या 14 दिवसांच्या पोलीस कोठडीची विनंती यावेळी कोर्टामध्ये केली गेली. दरम्यान अटक होऊनही तेजवानीचा तोरा कायम असल्याचं पाहायला मिळालं. म्हणजे शीतल तेजवानीला युक्तिवाद सुरू असताना चक्कर आल्याचा दावा तिने केला. युक्तिवाद सुरू असताना शीतल तेजवानीनं न्यायालयामध्ये बसायला खुर्ची देखील मागितली आणि यानंतर उपस्थितांमध्ये कुजबूज सुरू झाली. शीतल तेजवानीला VIP treatment असल्याचा चर्चांना उधाण आलं. यानंतर शीतल तेजवानीला जास्तीत जास्त दिवसांची कोठडी मिळावी अशी मागणी पुणे पोलिसांनी न्यायालयाकडे केली. यानंतर तेजवानीला पुणे कोर्टाकडून 8 दिवसांची म्हणजेच 11 डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. दरम्यान या प्रकरणामध्ये digvijay patil यांचीही चौकशी करण्यात आली आहे. त्यानंतर पुणे पोलीस आर्थिक गुन्हे शाखेनं 8 डिसेंबरला चौकशीसाठी त्यांना पुन्हा एकदा बोलवले. आता यानंतर पुणे पोलीस आर्थिक गुन्हे शाखा शीतल तेजवानीच्या घराची झडती घेणार आहेत. तेजवानीला चौकशीसाठी कोरेगाव पार्क आणि पिंपरी चिंचवड येथील घरी घेऊन जाणार आहे. त्यामुळे घराच्या झडतीमध्ये काय सापडतंय आणि आता तेजवानी पोलिसांना सहकार्य करणार का आणि चौकशीमध्ये काय समोर येतंय हे पाहावं लागेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.